नमस्कार मंडळी, गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते आणि या गुढीची पूजा करून मराठी नवीन वर्षाचं स्वागतसुद्धा केलं जातं. पण ही जी गुढी असते ती साखरेच्या माळेशिवाय म्हणजे गाठींच्या हाराशिवाय अपूर्ण असते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी साखरेची माळ कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी साखर घेतली, अर्धा कप पाणी घेतलं, एक जाड बुडाचं पातेलं घेतलं. तुम्ही कढई घेऊ शकता किंवा नॉनस्टिकचं एखादं भांडं घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर गॅस चालू करायचा. त्यामध्ये म्हणजे पातेल्यामध्ये आपल्याला ही एक वाटी साखर टाकायची आहे. साखर बुडेल एवढंच पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. साधारणतः अर्धा कप पाणी मला त्यासाठी लागलं आणि ही साखर विरघळवण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायची आहे. गॅस कमीच ठेवायचा हे लक्षात असू द्या. तोपर्यंत काय करायचं, एखादं अप्पेपात्र घ्या किंवा इडलीचं भांडं घ्या किंवा मग तुमच्याकडे या दोन्ही भांड्यांपैकी कोणतंही भांडं नसेल तर तुम्ही वाट्या घेऊ शकता काचेच्या किंवा स्टीलच्या आणि त्यांना तूप लावून त्यामध्ये धागा पसरवून ठेवू शकता. आता सुरुवातीला साखर विरघळली आणि थोडासा वेळ झाला, म्हणजे साधारणतः 2-3 मिनटं झाली असतील आणि मी थोडंसं चेक करून बघितलं तर फक्त चिकटसर असं मिश्रण तयार झालं, पण तसं मला नको होतं. तर तुम्हालासुद्धा लगेचच ते मिश्रण काढायचं नाही आहे, थोडंसं घट्ट होऊन द्यायचं आहे. साधारणतः एक तारी पाक होतो त्या पद्धतीने होऊन द्यायचं. आणि जो काही धागा तुम्ही पसरवून ठेवता त्या भांड्यामध्ये, तो जर जास्तच कच्चा असेल तर मग कच्चा धागा त्याचे 2-3 वेढे तयार करून स्वच्छ धुवून मगच तुम्ही त्या भांड्यामध्ये पसरवा, जेणेकरून साखरेची जी काही गाठ तयार होईल ती त्या दोऱ्याला सहन झाली पाहिजे, म्हणजे तिचं वजन त्या दोऱ्याला सहन झालं पाहिजे, नाहीतर मग तो दोरा तुटू शकतो. थोडासा सोडा टाकायचा जेव्हा हे मिश्रण आपल्याला पाहिजे तसं, म्हणजे गाठींसाठी योग्य आहे असं व्हायला लागलं की किंचितसा सोडा टाकायचा. यामुळे काय होतं, या गाठींमध्ये थोडी थोडी जाळीसुद्धा पडते आणि या ज्या गाठी आपण सेट करायला ठेवतो तर त्यामुळे काय होतं, म्हणजे जाळी पडल्यामुळे पटपट त्या सुकतातसुद्धा, जास्त वेळ लागत नाही. तसं तुम्ही गुढीपाडव्याच्या 2-4 दिवस अगोदर या गाठी बनवून ठेवल्या तर मग थोडासा वेळ लागला सुकायला तरी पण काही हरकत नाही, म्हणजे तुमच्याकडून घाई होणार नाही. आता मला जिथे जिथे म्हणजे मी जिथे तूप लावून ठेवलं होतं की ज्या पद्धतीने आपल्याला माळ तयार करायची आहे तर तिथे मी हे साखरेचं मिश्रण टाकलेलं आहे आणि सोडा टाकल्यामुळे तुम्ही बघू शकता की लगेच त्या गाठी ज्या आहेत त्या सुकायला लागल्या. तर गाठी सुकण्यासाठी मी ठेवून दिल्या, लगेचच काही काढायच्या नाही, साधारणतः 2 तास तरी तुम्ही ठेवा. फ्रीजमध्ये ठेवू नका, तसंच तुम्ही पंख्याखाली ठेवू शकता किंवा मग थोडंसं एखादी मोकळी जागा बघून तुम्ही तिथे ठेवा. उन्हामध्ये ठेवण्याची गरज नाही, उन्हामध्ये ठेवल्या तर त्या बिघडूसुद्धा शकतात. त्यामुळे थोडासा वेळ लागू द्या आणि त्या चांगल्या सुकल्या आणि बोटाला तुमच्या कोणताही ओलसरपणा लागत नाही असं तुम्हाला जाणवली की एखाद्या गाठींच्या खाली चमचा टाकून बघायचा, म्हणजे चमचा घालून बघायचा की निघते की नाही गाठ. आणि इथे तुम्ही बघू शकता की मी सर्व ज्या गाठी आहेत त्या काढून घेतल्या आहेत. एकदम सुंदर अशी माळ तयार झालेली आहे. तुमच्याकडे जर फूड कलर असेल तर तुम्ही ते मिश्रण जेव्हा तयार होतं साखरेचं तर त्यामध्ये थोडा थोडा फूड कलरसुद्धा टाकू शकता, म्हणजे रंगीबेरंगी माळ जर तुम्हाला बनवायची असेल तर, नाहीतर मग तुम्ही अशा पद्धतीची पांढऱ्या रंगाची सुद्धा माळ बनवू शकता. बऱ्याच वेळा काय होतं, आपण महाराष्ट्र राज्य सोडून जर परराज्यात राहत असू किंवा मग दुसऱ्या देशात राहत असू आणि आपल्याला गुढीपाडवा साजरा करायचा असतो, पण आपल्याला साखरेची माळ काही मिळत नाही, तर मग कुठून आणायची आणि त्याशिवाय तर सण अपूर्ण आहे. मग अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही अगदी कमी खर्चात कमी वेळेमध्ये ही साखरेची माळ बनवू शकता. गुढीपाडवा जवळ आला की बऱ्याचदा या ज्या साखरेच्या माळा असतात, कारण त्या वर्षातून एकदाच आपल्याला घ्यायच्या असतात, त्यामुळे बऱ्याच महाग मिळतात. तर मग घरी नक्की करून बघा. धन्यवाद.